देशासाठी बलिदान दिलेल्या शहीद राजगुरू यांच्या स्मरणार्थ rajgurunagar या ठिकाणी तेवीस मार्च रोजी शहीद दिन साजरा करण्यात आलाय. शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू या भारतमातेच्या सुपुत्रांनी देशासाठी बलिदान दिलं. तो दिवस संपूर्ण भारतभर शहीद दिवस म्हणून साजरा करण्यात आला. तेवीस मार्च हा शहीद दिवस राजगुरुनगर शहरातही भव्य स्वरूपात साजरा करण्यात आला. शहीद शिवराम हरी राजगुरू यांचं जन्मस्थान पूर्वीचं खेड आणि सध्याचं राजगुरुनगर हे शहर. या ठिकाणी भीमा नदी तीरावर त्यांचा भव्य वाडा आजही अस्तित्वात असून या वाड्यावरच खेड तालुक्याचे प्रांत सुनील गाडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. त्याचप्रमाणे सुप्रसिद्ध सिने अभिनेते विक्रम गोखले यांच्या हस्ते राजगुरूंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य आणि राजगुरू स्मारक समितीचे अध्यक्ष अतुल देशमुख, राजगुरूंचे वंशज कमलाकर राजगुरू आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. शहीद राजगुरू दिनानिमित्त एक दिवसीय साहित्य संमेलनाचं आयोजनही करण्यात आलं होतं. यात कवी भरत दौंडकर, लेखक लक्ष्मण सूर्यभान, कवी म भा चव्हाण, कवी संतोष गाढवे अशा अनेक मान्यवरांनी संमेलन गाजवलं. तर सायंकाळी राजगुरू यांच्या पुतळ्याची शहरातून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या संपूर्ण कार्यक्रमासाठी आलेल्या पाहुण्यांनी समाधान व्यक्त केलं.
नमस्कार, मी अतुल देशमुख, हुतात्मा राजगुरू स्मारक समिती अध्यक्ष. काल संध्याकाळपासनं हुतात्मा राजगुरूंच्या या जन्मस्थळावरती हुतात्मा राजगुरू स्मारक समितीच्या वतीने सजावट करण्यात आली, रोषणाई करण्यात आली आणि या ठिकाणी सकाळी योगासनाचा सप्ताह आपण या ठिकाणी घेतला होता. त्या योग सप्त्याची सांगता या ठिकाणी आम्ही केलेली आहे. योग सप्त्याची सांगता सकाळी या ठिकाणी केली. सात दिवस सातत्याने या शहरातील तरुण आणि सर्व नागरिकांनी.
माझं नाव शीला मराठे. मी जेव्हा इथे आले राजगुरुनगर राजगुरूंच्या वाड्यामध्ये, तेव्हा आपला देश पारतंत्र्यात होता आणि ज्यांनी ज्यांनी बलिदान केलं त्याच्यामध्ये राजगुरूंचं नाव पण त्याच्यात आहे. आणि त्यांचं प्राथमिक शिक्षण राजगुरुनगरमध्ये झालं आणि संस्कृत शिकवण्यासाठी ते काशीला गेले आणि काशीला गेल्यानंतर त्यांना भगतसिंग वगैरे ही जे त्यांचे सहकारी त्यांचे सहकारी त्यांना तिथे ते मिळाले. त्याच्यानंतर मग त्यांनी प्रयत्न करून तो बलिदान केलं.
आज या जन्मस्थळ ठिकाणी तुम्ही आलात, तुम्हाला आता कसं वाटतंय आज?
आता छान वाटतंय अगदी.
खूप सुधारणा झाली आहे.
हां,
इथे काही सुधारणा झालेली आहे का आता?
झाली, पुष्कळ झालेली आहे.
बरीच झाली आहे. खूप सुधारणा.
माझं नाव माधुरी अ, माझं नाव माधुरी नलावडे.
कुठून आला?
अ, मी पुण्याचीच राहणारी आहे, पण आज खूप वर्षांनी इच्छा असूनही येता आलं नाही. आज जेव्हा इथे आले पहिल्यांदा माझ्या मैत्रिणींबरोबर, त्यावेळेला मला आज खूप छान वाटलं, भारावून गेल्यासारखं वाटलं. म्हणजे अस्तित्व जाणवतं इथे राजगुरूंचं.
प्रतिनिधी बाबा इनामदार सह cameraman Shankar Narhe, N T V news, Pabal.